हॅलो, हाय, नमस्कार. मी दीपिका पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. बघा, त्रिशा आणि अनन्या दोघी जण फुग्यांसोबत खेळत होते. तर मला एक सांगा, एका छोट्याशा छोट्या छोट्या हातांमध्ये दोन फुगे कसे काय पकडता येतील बरं? तिला आम्ही इतकं सांगत होतो की त्यांना छोटीशी एक हे होती, बांधलेलं हे धागा होता, त्या धाग्यांना पकड म्हटलं तरी दोन फुगे तुझ्या हातात येतील. पण तिला काही समजतच नव्हतं. तिला असं छोट्या छोट्या आपल्या दोन हातांमध्ये दोन्ही फुगे असे पकडायचे होते आणि पकडायला येत नव्हते ना, तर रडत होती. तर ते शूट मी हे कट केलेलं आहे, पण पकडायला येत नव्हतं तर रडत होती अक्षरशः. आणि असं धाग्याला पकडून धर म्हणलं तर धरत नव्हती. पप्पांनी अबीरसाठी आणले होते. अबीरनं म्हटलं होतं की मला दोन फुगे हवेत पप्पा, तर दोन आणलेले. आणि त्रिशाचं तर असं आहे की फुगे बघितलं की तिलाही फुगा हवाय, मग दोन्ही असे जॉईन होते. मग एक तिला दिलेला आणि एक अबीरला दिलेला. काय माहीत मुलांना फुग्यांचं काय हे असतं की फुगे आणले की त्याच्यासोबत खेळायचं असतं त्यांना सारखं. इतके खेळलेले अक्षरशः दीड तास त्या फुग्यांमध्येच रेंगाळत होते. त्रिशा, अनन्या आणि अबीर तिघेही त्यामध्येच, टी व्ही बघत नव्हते ना काही नाही, बस त्यामध्येच त्यांची रेंगाळ रेंगाळ चालू होती खेळण्यामध्ये. तर म्हटलं चला तुम्हा सर्वांसाठी एक छोटासा व्लॉग बनवावा असं म्हटलं. असं काहीतरी न्यू न्यू गोष्टी घडत असतात घरामध्ये आमच्या. इथं अबीर बघा, जुना मोबाईल आहे तो, त्याचं थोडंसं बघणं चालू होतं. आणि त्रिशाचं एकच होतं की दोन्ही फुगे माझ्या हातात हवेत. अनन्या तिला सांगत होती की अगं असं नाही, असं पकड, असं पकड, पण काय तिला काय समजतच नव्हतं. आणि दोन फुगे एकाच हातामध्ये येत नव्हते तर रडतसुद्धा होती, अशी करत होती. काय सांगायचं, मस्त खेळत होते लेकरं अक्षरशः. ते तर बघा आता वर उडवते फुगा, आता वर उडवायचा प्रयत्न करते, पण फुगा काय वर उडण्याऐवजी दुसरीकडेच पडतोय तिचा फुगा. आणि वर अशी करून बघते नंतर कुठे गेला फुगा म्हणून. <laughs> लहानपणच्या ज्या गोष्टी असतात खरंच लहानपणी कोणीच मोठं नसतं. लहानपणी सगळे आपण लहानच असतो आणि त्या लहान वयामध्ये आपण कसा खोडकरपणा केला किंवा कशा प्रकारे आपण खेळलो, कशा नटखट गोष्टी केल्या, किती आप आणि जे आपण मोठी माणसं असतो, लहान लहान मुलांचं असं खेळणं बघून आपल्याला खरंच किती कौतुक वाटतं ना. आपणही असेच खेळत असू बरं लहान असताना असं वाटतं. पण लहानपण कोणालाच आठवत नाही, मात्र लहानपण भारी असतं. ना जबाबदारीचं ओझं नसतं, ना कशाचं काय नसतं. लहानपणी फक्त खेळायचं असतं, असं असतं. बस खेळायचं, पोटभर जेवायचं, हेच असतं लहान मुलांचं. बघा आता तर जास्तच गोंधळ, एवढा गोंधळ केलेला त्यांनी अक्षरशः.
पंखे बंद करून टाकले आणि सारखे फुगं उडवत बसले उडवत बसले. सांगते काय, दीड तास ह्यामध्येच रेंगाळत रेंगाळत घातलेला आहे. असो, तुमच्याही घरी लहान मुलं असतील तर हे असे दृश्य बघायला मिळत असतीलच. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय सगळ्यांना. हसत राहा, काळजी घ्या आणि हो, चॅनलला सपोर्ट करा. धन्यवाद.